नमस्कार, मी स्वाती सकपाळ. आपण पाहत आहात जनादेश वृत्तवाहिनी. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
भारताच्या झालेल्या फाळणीचा इतिहास युवा पिढीला कळावा याकरिता स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला नवी मुंबई भारतीय जनता पक्षाच्या वतीनं चौदा ऑगस्टचा दिवस विभाजन विभीषिका स्मृती दिवस म्हणून पाळला गेला. यानिमित्त जिल्हाध्यक्ष डॉक्टर राजेश पाटील यांच्या आयोजनातून वाशीतील छत्रपती शिवाजी महाराज चौक ते तमिल संगम हॉल पर्यंत विभाजन विभीषिका स्मृती दिवस मूकमोर्चा पदयात्रा काढण्यात आली, ज्यामध्ये माजी खासदार डॉक्टर संजीव नाईक, बेलापूर विधानसभा आमदार मंदाताई म्हात्रे, महाराष्ट्र उपाध्यक्ष अनिल कौशिक, प्रवक्ते राजू शिंदे यांच्यासह भाजपाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, विविध कॉलेजमधील विद्यार्थी, सामाजिक संस्था आणि नवी मुंबईकर सहभागी झाले होते.
नवी मुंबई जिल्हा भारतीय जनता पार्टी यांच्या माध्यमातून वेगवेगळ्या संघटनांचा सहभाग, वेगवेगळ्या शाळांचा सहभाग, कॉलेजचा सहभाग अशा पद्धतीनं विभाजन विभीषिका स्मृतिदिन हा कार्यक्रम या ठिकाणी ठेवलेला आहे. स्मृतिदिन एवढा करता आम्ही म्हणतो की एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी जे विभाजन झालं ते विभाजन अतिशय त्रासदायक लोकां लोकांमध्ये एक जबरदस्ती करून त्या ठिकाणी ती फाळणी केली गेली आणि तो जो दिवस आहे तो काळा दिवस म्हणून आपण त्या ठिकाणी म्हणतो. पण त्या दिवशी त्या ठिकाणी हजारो नागरिकांची, आपल्या निरपराध नागरिकांची हत्या झाली, हजारो नागरिक त्या ठिकाणी बेघर झाले, अनेकांची ताटातूट झाली. असा हा जो इतिहास आहे हा इतिहास लोकांसमोर आला पाहिजे. हा भारताचा आपला इतिहास आहे. ज्या स्वातंत्र्यवीरांनी, ज्यांनी, ज्या आपल्या राष्ट्रपुरुषांनी प्राणाची आहुती देऊन इंग्रजांबरोबर लढून या ठिकाणी स्वातंत्र्य मिळवलं, ते अखंड भारताचं स्वप्न पाहून त्या ठिकाणी गेले. परंतु ते अखंड भारताचं स्वप्न हे ह्या कालावधीमध्ये झालं नाही. ज्या वेळेला दोन हजार चौदापासून आमचे आपले सर्वांचे लाडके पंतप्रधान नरेंद्र मोदीजी त्या ठिकाणी पंतप्रधान झाले, त्यानंतर ह्या ठिकाणी खऱ्या अखंड भारताची सुरुवात झाली असं म्हणायला हरकत नाही. कारण आपण जर पाहत असाल तर काश्मीर हा विषय त्या ठिकाणी घेतला तर काश्मीर हा भारतात होता, पण भारताचे कायदे लागू होते का? काश्मीर हा भारतात होता पण त्याला संविधान आपला लागू होता का? तर तो नव्हता. मग त्यासाठी काय केलं पाहिजे तर आपले लाडके पंतप्रधान नरेंद्र मोदीजी आणि आपले कणखर नेतृत्व गृहमंत्री अमित शहाजी आणि संपूर्ण टीमने त्या ठिकाणी पहिल्या तीनशे सत्तर कलम हटवलं. आता त्या ठिकाणी आपलं संविधान लागू आहे, आता त्या ठिकाणी आपले कायदे लागू आहेत, आपलं न्याय न्यायव्यवस्था आपली त्या ठिकाणी झाली. ह्या सगळ्या गोष्टींसाठी कणखर नेतृत्व हवं होतं, ते कणखर नेतृत्व म्हणजे आपले लाडके पंतप्रधान नरेंद्र मोदीजी. मग जे स्वप्न त्या स्वातंत्र्यवीरांनी त्यावेळी पाहिलं ते स्वप्न पूर्ण करण्याच्या दृष्टिकोनातून खरं त्या ठिकाणी कणखर नेतृत्व आपला पार पाडत आहेत ते म्हणजे आपले लाडके पंतप्रधान नरेंद्र मोदीजी. आणि त्यांच्याच माध्यमातून दोन हजार एकवीसपासून हा जो इतिहास आहे हा भारताचा आपला इतिहास आहे, हा इतिहास आपण हटवू शकत नाही. मग तो इतिहास लोकांसमोर आला पाहिजे, तो इतिहास नवीन तरुणांसमोर आला पाहिजे, कॉलेजच्या विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचला पाहिजे, समजलं पाहिजे विभाजन काय आहे, या विभाजनामुळं काय त्या ठिकाणी घडलेलं आहे, या विभाजनामध्ये जे नागरिक निरपराध नागरिकांची हत्या हत्या केली गेली, त्यांना लुटलं गेलं, मग ते हत्या झालेल्या नागरिकांना त्या आपण श्रद्धांजली वाहिली पाहिजे. आपण ती घटना घडलेली आहे, ती काळीमा फासणारी घटना आहे, मग त्या ती घटना लोकांसमोर ती आली पाहिजे. म्हणून ह्या ठिकाणी सामाजिक एकतेच्या दृष्टिकोनातून भविष्यात विचार व्हावा, पुन्हा हा विभाजन हा त्या ठिकाणी विषय नस नको अशा पद्धतीचा मेसेज हा आपले लाडके पंतप्रधान नरेंद्र मोदीजी आणि महाराष्ट्रामध्ये आपले लाडके मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांनी त्या ठिकाणी संकल्प केलेला आहे. आज आपल्या नवी मुंबईमध्ये देखील आज आपल्या लाडक्या आमदार मंदाताई म्हात्रे यांच्या माध्यमातून आपले माजी खासदार संजीवजी नाईक साहेब आणि सर्व नेत्यांच्या, सर्व आमच्या पदाधिकाऱ्यांच्या, महिला भगिनींच्या सगळ्या उपस्थितीमध्ये आज बऱ्याचशा शाळा या ठिकाणी सहभागी झाल्या, नागरिक या ठिकाणी सहभागी झाले.
बरेचसे एन जी ओज ह्या ठिकाणी दोन चार दोन चार स्वरूपात का होईना, परंतु प्रातिनिधिक स्वरूपात त्या ठिकाणी ते आले. आम्हाला त्याचा आनंद आहे. आज मूक पदयात्रा देखील आपण त्या ठिकाणी काढली आणि हा मेसेज आपण त्या ठिकाणी सगळ्यांना देण्याचा आपण या माध्यमातून प्रयत्न केलेला आहे.
मूकमोर्चा पदयात्रेनंतर तमिळ संगम हॉलमध्ये झालेल्या संवाद सभेत महाराष्ट्र राज्य सिंधी साहित्य अकादमीचे माजी कार्याध्यक्ष महेश सुखरामानी यांच्या भारताच्या फाळणीवरील प्रबोधनाचे आयोजन करण्यात आले होते, ज्यामध्ये एकोणीसशे सत्तेचाळीस फाळणीच्या माध्यमातून लाखो हिंदू बंधू भगिनींना विस्थापित व्हावे लागले. त्यांचा संघर्ष आणि बलिदानाचा इतिहास यावेळी उपस्थित युवा पिढीसमोर ठेवण्यात आला.
उन्नीस सौ सैंतालीस में जिस प्रकार विभाजन की त्रासदी हुई थी, धर्म के आधार पर जो बंटवारा हुआ था, उस समय के हुक्मरानों ने अपने निजी स्वार्थ के तहत इस बंटवारे को अंजाम दिया था, क्योंकि मोहम्मद अली जिन्ना को उस समय प्रधानमंत्री बनना था, तो वो चीज़ें उनकी आपस में तय नहीं हो रही थी, तो उन्होंने अलग देश करके धर्म के आधार पर बंटवारा करके उनको वहाँ का प्रधानमंत्री घोषित करना था। उस वजह से जो उस समय साठ लाख लोग यहाँ से वहाँ हुए, उसमें दस लाख लोगों की लाशों पर यह बंटवारा तय हुआ गया। आप सोच सकते हैं कि उस समय जिस प्रकार की परिस्थिति थी, यह मानव निर्मित धर्म के आधार पर बंटवारा था, जो उस समय की ऐसी परिस्थिति थी कि वहाँ पर हिंदुओं को मार काट कर उनकी ज़मीनें, उनके दुकान, उनकी पूरी ज़मीन जायदाद छीन कर उनको वहाँ से भगाया जा रहा था। ये ऐसी त्रासदी थी वो किसी के लिए बहुत ही एक पीड़ादायक है, जो ज़िंदगी भर कभी उससे नहीं भूल पा रही है। और ख़ास करके हमारा सिंध प्रांत सिंधियों के लिए एक बहुत बड़ी त्रासदी थी। सिंध प्रांत हमारा वहाँ रह गया, हम लोग लैंड विहीन हो गए बिना प्रांत के, लेकिन हम अपनी ताकत, अपनी मेहनत, अपनी ईमानदारी से आज पूरे देश को, हम अपने ही देश में विस्थापित होकर यहाँ पर आए और आज हम पूरे देश को अपना राज्य बनाकर रह रहे हैं। माननीय प्रधानमंत्री मोदी जी द्वारा जिस प्रकार विभाजन से विभीषिका स्मरण दिवस का ये जो आयोजन किया गया है, उसका एक मोटो यही है कि आगे ऐसी त्रासदी न हो, आप मजबूत रहो, देश अखंड रहे, ऐसे विभाजन न हो। अगर हम अपने इतिहास को याद रखेंगे तो हमारा भविष्य सु, सुरक्षित रहेगा। नवी मुंबई जिलाध्यक्ष श्री राजेश पाटिल जी, डॉक्टर राजेश पाटिल जी, मंदाताई म्हात्रे आज यहाँ पर इस प्रोग्राम को यहाँ पर रखा था। मुझे इन्होंने यहाँ पर बुलाया, मैंने अपने वक्तव्य से सभी को यह जानकारी दी। मैं सभी का आभार मानता हूँ।
गेलेल्या आठवणी या जाग्या करून येणाऱ्या पिढीला हे आपण माहिती करून दिलं पाहिजे की आपल्या देशाला स्वातंत्र्य कसं मिळालं, किती लोकांनी आपल्या प्राणाचं बलिदान केलं.
किती लोकांनी सुक्या भाकऱ्या खाऊन या देशाच्या रक्षणासाठी आपली आहुती दिली आणि त्यांच्या स्मृतीला उजाळा म्हणून आज हा दिवस आपण इथे मोठ्या संख्येने पाळत आहोत. रॅली निघालेली आहे आणि जी जी लोक ज्यांनी ज्यांनी त्याग केला देशासाठी त्यांना आज स्मरण करायचं आहे आणि स्मरण करताना त्यांनी आज त्याग केला म्हणूनच आज आपण स्वतंत्र भारतामध्ये नागरिक म्हणून फिरत आहोत आणि त्यांच्या आठवणीला आज आपण सर्वजण मिळून उजाळा देणार आहोत.
कॅमेरामन इक्बाल शेखसह पल्लवी केदार, जनादेश वृत्तवाहिनीकरिता.